हेलो गाइस, नमस्कार। तो आज देखने वाले एक story writing 8 standard और 9 स्टैंडर्ड के लिए story writing. तो दोस्तों, ये वीडियो आपको अच्छा लगेगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब ज़रूर करना है. तो चलो शुरू करेंगे. पॉइंट स्टोरी का पहले पॉइंट आएगा. एक व्यापारी, त्याची अंगठी चोरीला जाते. डॅश नोकरावर संशय. डॅश व्यापारी न्यायाधीशाकडे जातो. डॅश न्यायाधीश युक्ती करतो. डॅश मंतारलेल्या काठ्या. डॅश चोर सापडतो व त्याला शिक्षा. चलो तो स्टोरी यहाँ पे स्टार्ट करेंगे. चतुर न्यायाधीश. संतोषलाल नावाचा एक श्रीमंत व्यापारी होता. एक दिवशी त्याची सोन्याची अंगठी चोरी होते. त्याला असे वाटते की त्याच्याकडे काम करणाऱ्या एका नोकराने त्याची अंगठी चोरली असावी. परंतु कोणताही नोकर चोरीचा आरोप स्वीकारत नाही. म्हणून संतोषलाल न्यायाधीशाकडे जातो आणि त्याला सगळे प्रकरण सांगतो. न्यायाधीश चोराला पकडण्यासाठी एक युक्ती करतो. तो सगळ्या नोकरांना बोलावतो व त्यांना एक एक काठी देतो. तो नोकरांना म्हणतो की ह्या काठ्या मंतारलेल्या आहेत. तुम्ही ह्या काठ्या आज घरी घेऊन जा आणि उद्या मला परत द्या. ज्याने चोरी केली असेल त्याची काठी रात्री 1 इंचाने मोठी होईल. हे ऐकून चोरी करणारा नोकर घाबरतो. घरी गेल्यावर तो काठी 1 इंचाने कापतो. त्याला असे वाटते की उद्यापर्यंत काठी 1 इंच मोठी होईल आणि कोणाला कळणार नाही की आपण चोर आहोत. दुसऱ्या दिवशी न्यायाधीश सगळ्या नोकराकडून काठ्या गोळा करतो. तो पाहतो की एक काठी आकाराने छोटी झाली आहे. नोकराला कळते की त्याची चोरी पकडली गेली आहे. तो सगळ्यांसमोर चोरी केल्याचे कबूल करतो. तो दोस्तों, इसी तरह इसका सीख आएगा, तात्पर्य आएगा, चोरीसारखा गुन्हा कधीही करू नये. धन्यवाद.